लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकव्या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात आज सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वसामान्य नागरिक सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणारे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचं काम होऊ शकतं आहे अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हाला सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आमोत आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेच जण प्रयत्नशील राहूया लोकराजा छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या आज एकशे जयंती फार मोठ्या उत्साहानं आपण साजरी केली आणि आत्ताच पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा कसा असावा रेतेसाठी स्वतः झोपून देऊन स्वतःची तुजुरी रिकामी करणारा समतेचा एक विचार जगाला देणारा अशा राजाची जयंती आहे आपण अनेक राजे राजवाडे या देशात झाले परंतु दोनच राजांच्या पालख्या आम्ही का वाहतो छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज की ज्याने आपल्या स्वराज्यामध्ये रयतेसाठी काम केलं जनतेसाठी काम केलं स्वतःचा खजिना रिकामा केला आणि आपल्या स्वराज्यामध्ये असलेल्या सर्व जातीय धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी हिंदू स्वराज्य स्थापना केली शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी संपूर्ण देशामध्ये दे समतेचं दे राज्य निर्माण करण्याचा आणि त्याचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला म्हणून ही दोन्ही राजे आम्हाला फारच लोकप्रिय आहेत अभिमानास्पद आहेत आणि आमच्या सातत्याने त्यांच्यामध्ये भावना या उच्च प्रतीच्या आहेत अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका